वमन ही वसंत ऋतूमध्ये म्हणजे मार्च एप्रिलमध्ये केली जाणारी एक महत्त्वाची प्रोसिजर आहे. <clears throat> वमन म्हणजे उलटीचं औषध देऊन प्राधान्याने कफदोषासाठी केली जाणारी चिकित्सा आहे. आता वमनामध्ये तीन भाग येतात, पूर्वकर्म, प्रधानकर्म आणि पश्चातकर्म. पूर्वकर्मामध्ये प्रामुख्याने दोन भाग येतात, अभ्यंतर स्नेहपान आणि बाह्य स्नेहन स्वेदन. अभ्यंतर स्नेहपान म्हणजे औषधी तूप विशिष्ट मात्रेत पिणं. 3 ते 5 दिवस किंवा 7 दिवसापर्यंत हे तूप प्यायलं जातं. वैद्य त्याची मात्रा ठरवतात, त्याची वेळ ठरवतात. त्यानंतर फक्त हलका, ताजा, साधा आहार घेणं अपेक्षित आहे. भाताची पेज, मुगाचं कढण, मुगा तांदळाची पातळ खिचडी इत्यादी. हे सगळं भूक लागल्यानंतरच केलं जातं. दुसरा भाग येतो ते म्हणजे बाह्य स्नेहन स्वेदन, म्हणजे सगळ्या अंगाला तेल लावून वाफ दिली जाते. हाही त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. 3 दिवस त्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये येणं गरजेचं असतं. साधारणतः तूप प्यायल्यानंतरचा 7व्या दिवस या दिवशी वमन केलं जातं. वमनाच्या दिवशी मात्र सगळ्या अंगाला तेल लावून वाफ दिली जातेच. त्यानंतर मलशुद्धी झाली आहे ना हे पाहून रुग्णाला काही औषधं चाटवली जातात आणि त्याबरोबर काही काढेसुद्धा पाजले जातात, दूध दिलं जातं. हे दिल्यावर पेशंटला व्यवस्थित उलटीचे वेग येतात. वेग येतात म्हणजे उलटी होते. 3-4 वेळा किंवा 6 वेळासुद्धा उलटीचा वेग येऊ शकतो. यानंतर आमाशय शुद्धी झाली आहे हे शिकलेला आणि अनुभवी वैद्य नीट तपासून बघतो. त्यानंतर रुग्णाला काही काळ विश्रांती दिली जाते आणि दुपारहून 3-4 वाजल्यानंतर पेशंटला सोडलं जातं. त्यानंतर पश्चातकर्म, यामध्ये विश्रांती आणि संसर्जन क्रम येतो. संसर्जन क्रम म्हणजे विशिष्ट पद्धतीने दिला गेलेला आहार. 3, 5, 7 दिवसापर्यंत संसर्जन क्रम रुग्णाच्या बलानुसार, त्याच्यानंतर अग्नीनुसार आणि दोष किती उत्क्लिष्ट बाहेर पडलेत यानुसार ठरवला जातो. साधारणतः साळीच्या लाह्या, भाताची पेज, मुगाचं कढण, मुगा तांदळाची पातळ खिचडी, फुलके, फळभाजी अशा पद्धतीचा आहार 5 ते 7 दिवस पुढे रुग्णाला दिला जातो आणि वमन ही प्रोसिजर होते. आधी सांगितल्याप्रमाणेच नवज्वर, अतिसार, रक्तपित्त ज्यामध्ये गुदमार्गातून, योनिमार्गातून किंवा मूत्रमार्गातून रक्त अतिरिक्त बाहेर पडतं, वेगवेगळे स्त्रीरोग ज्याच्यामध्ये व्हाईट डिस्चार्ज, PCOD, infertility यासारख्या गोष्टी असतात. त्याचबरोबर अम्लपित्त पोटात जळजळणं किंवा छातीमध्ये जळजळणं, उलटी होणं आणि डोकं धरून राहणं किंवा डोकं दुखणं हे अम्लपित्ताची प्रमुख लक्षणं आहेत. यामध्ये फ्रोझन शोल्डर, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस यासारख्या व्याधींमध्ये सुद्धा वमन केलं जातं. केवळ शिकलेल्या तज्ज्ञ आणि अनुभवी वैद्यांकडून, ज्यांच्याकडे सगळं इमर्जन्सी सेटअप आहे, अशा ठिकाणी आपण जरूर वमन करून घ्यावं. धन्यवाद.